रोजचं मडं त्याला कोण रडं अशीच परिस्थिती या ठिकाणच्या स्थानिक लोकांची, आजूबाजूच्या परिसरातील गावांची व प्रवाशांची होताना पाहायला मिळते. नमस्कार, मी संदीप कोकाटे, नमस्ते Dharashiv. आता आपण आलेलो आहोत पंढरपूर खामगाव दिंडी मार्गावरील कळंब शहरापासून दहा किलोमीटरच्या अंतरात असलेल्या कन्हेरवाडी पाटीजवळ. या ठिकाणी दैनंदिन छोटे मोठे अपघात होताना पाहायला मिळतात आणि त्या अपघाताचं कारण आपण समजून घेण्यासाठी आणि त्या ठिकाणी तुम्हाला नेमकं काय होतंय हे स्पॉटला दाखवण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण जर या ठिकाणची परिस्थिती पाहिली तर एका बाजूचं काम पूर्ण झालेलं आहे आणि एका बाजूचं काम हे अर्धवट स्थितीमध्ये असलेलं पाहायला मिळतंय आणि त्याच अर्धवट स्थितीच्या कामामुळे त्या ठिकाणी दैनंदिन शेकडो अपघात घडत असतात, कारण वाहनांचा वेग देखील जास्त असतो आणि या ठिकाणी कुठल्याही पद्धती पद्धतीचे दिशादर्शक फलक या ठिकाणी लावण्यात आलेले नाहीत, त्यामुळे देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. काही लोकांकडून हा रस्ता अडवण्यात आलेला आहे, मात्र त्या रस्ता अडवण्यामागं काहीतरी दुष्ट हेतू असल्याचं देखील स्थानिकांमधून बोललं जातंय. या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेमध्ये सहाच्या नंतर दैनंदिन चोऱ्या देखील होत आहेत, वाहनं लुटल्याच्या अनेक घटना देखील आपल्याला पाहायला मिळतात. सातत्याने या ठिकाणी अपघात होताना पाहायला मिळतात. आता देखील आपण पाहू शकतो की हा मला वाटतं काल परवाचाच अपघात आहे, ज्यामध्ये आपल्याला या टू व्हीलरचे पार्ट या ठिकाणी पाहायला मिळतात, जे की फुटून या ठिकाणी पडलेले आहेत. आल्या दिवशी या ठिकाणी अपघात होत असतात, मात्र या जिल्ह्यातील आंधळ्या लोकप्रतिनिधींना आणि बहिऱ्या प्रशासनाला याची जाग कधी येणार आणि हा प्रश्न विधानसभेमध्ये किंवा संसदेमध्ये या ठिकाणी तारांकित का होऊ शकत नाही? छोटे मोठे विषय तारांकित करता येतात, मग एवढा मोठा विषय हा तारांकित या ठिकाणी आतापर्यंत शेकडो अपघात झालेले पाहायला मिळतात. आजूबाजूच्या स्थानिक शेतकऱ्यांची माहिती घेतली त्यांच्याकडून तर त्यावेळेस असं सांगण्यात येत आहे की दैनंदिन या ठिकाणी दोन ते तीन अपघात छोटे मोठे होत असतात. याची मात्र कुठल्याही प्रशासकीय पातळीवर नोंद होत नसते, कारण मोठ्या अपघातांची या ठिकाणी नोंद होते, मात्र छोटे मोठे अपघात नोंद होत नाहीत आणि त्यामुळे देखील याची आकडेवारी स्पष्टपणे सांगणं आपल्याला कठीण आहे. मात्र या ठिकाणी शेकडो अपघात झालेले आहेत. या ठिकाणी या स्पॉटवर जे आपण म्हणतोय ते अपघाताचं हेच हॉटस्पॉट आहे, ज्या ठिकाणी शेकडो अपघात झालेले आहेत आणि या शेकडो अपघातामध्ये अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले, तर अनेकांना कायमचं अपंगत्व आलंय, तर अनेकांचे जीव देखील गेलेले आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीमुळे हे या रोडचं काम हे कधी पूर्ण होणार, या कामाला कधी मुहूर्तमेढ लागणार आणि खरंच या प्रशासनाला जर कुठलं काम करायचं असेल तर त्यांनी प्राधान्याने हे काम करावं, अशी देखील चर्चा इथल्या स्थानिक नागरिकांमधून केली जाते, या प्रवाशांमधून केली जाते. खरं पाहिलं तर हा पंढरपूर दिंडी खामगाव मार्ग या ठिकाणी दैनंदिन हजारोंच्या संख्येने वाहनं जात असतात, वेगवान वाहने असतात, मात्र याच अर्धवट स्थितीच्या कामामुळे या ठिकाणी अपघात झालेले, अनेकदा ट्रक वगैरे पलटी होऊन त्याला देखील आग लागलेल्या पाहायला मिळतात आणि त्याच्यामुळे मोठ्या दुर्घटना झालेल्या पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी चोरींचं देखील सत्र कायम सातत्याने राहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये दैनंदिन या ठिकाणी या महामार्गाचं काम अपूर्ण असल्यामुळेचा फायदा घेत काही लोकांकडून सातत्याने या ठिकाणी चोरीचे प्रयत्न केले जातात, गाड्या अडवण्याचे प्रयत्न केले जातात, खंडणी वसूल देखील केली जाते. या अपूर्ण अरुंद त्या रस्त्यामुळे आता शेकडो जीव गेलेले आहेत, मात्र प्रशासनाला कधी जाग येणार? हे लोकप्रतिनिधी जे बघून आंधळ असल्याचा प्रयत्न करतायत आणि प्रशासन ज्याला ऐकून बहिरं असल्याचा प्रयत्न करतोय, त्या लोकप्रतिनिधींना आणि त्या प्रशासनाला नेमकं कधी जाग येणार आणि या रोडचं काम कधी पूर्णत्वास जाणार आणि या कामाला कधी मुहूर्तमेढ लागणार याच्या प्रतीक्षेत आता सर्व नागरिक आहेत. आजूबाजूच्या अनेक गावांनी आणि अनेक ग्रामपंचायतींनी देखील याबाबत सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. या रोडची पूर्ण हा रोड पूर्ण व्हावा यासाठी देखील अनेक मागण्या केलेल्या आहेत, मात्र या मागणीकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना पाहायला मिळते. लोकप्रतिनिधी देखील ह्या गोष्टींना, या प्रकरणाला, विषयाला हलक्यात घेताना पाहायला मिळते. मात्र लोकांचं असं मत आहे की या मार्गावर अनेक शेकडो बळी गेलेले असताना, हा विषय एवढा मोठा असताना देखील आपण या बाबतीत काय केलं किंवा आपण या बाबतीत मौन का आहात, या बाबतीत आपल्याला दिसत नाहीये का, असे देखील प्रश्न आता जनता विचारते.